प्रचाराची रणधुमाळी आता जोरदार सुरू झालेली आहे. 2 दिवसापूर्वी सानपाड्यामध्ये काही नेते येऊन गेले. त्यांच्या स्टाईलमध्ये काय बोलले, या ठिकाणी कारभार करणाऱ्यांचा जो हुकुमशाही पद्धतीचा कारभार आहे तो बदलला पाहिजे, परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे आणि आम्ही त्यांचा टांगा पलटी करू आणि घोडे फरार करू. अरे बच्चनजी, हा Ganesh Naik आहे. ज्या वेळेला ज्या शाळेत तुम्ही शिकले ना त्या शाळेचा प्रिन्सिपल Ganesh Naik होता. मी खुलं आव्हान देतो, काय ते बोलले परिवर्तन पाहिजे. म्हणजे Navi Mumbai मध्ये 24 तास नल खोलल्यानंतर पाणी येतो, त्याच्याऐवजी ठाण्यामध्ये 3-3 दिवस पाणी येत नाही. ती परिस्थिती आणण्याकरता परिवर्तन त्यांना पाहिजे. पाहिजे का? ठाण्यामध्ये कचऱ्याची व्यवस्था विल्हेवाट होत नाही. कुठेतरी दिवा वगैरे त्या ठिकाणी मँग्रोव्हमध्ये टांगून त्या डम्पिंग केलं जातं. ठाण्यामध्ये STPची व्यवस्था नाही आहे. Navi Mumbai ची लोकसंख्या सध्या 15 लाख, फ्लोटिंग पॉप्युलेशन येणारी जाणारी 1-1.5 लाख पकडली तर 16-17 लाख. परंतु त्यावेळेला संजू नायकांच्या कालखंडामध्ये 30 लाखाची सिवेज ट्रीटमेंटची व्यवस्था आपण करून ठेवलेली आहे. जर का त्यावेळेला त्या व्यवस्थेला 900 कोटी रुपये खर्च आले, जर का आता करायला गेलो ते साधारणपणे 5,000 कोटी रुपये तर खर्च येणार आहे. मोरबे धरणाचं पाणी, ज्याला ठाणे बेलापूर पट्टी ही ग्रामपंचायतची पट्टी होती, ज्याला महापालिका 1992 साली स्थापन झाली त्याला पाण्यासाठी लोकांची वनवन जिकडे तिकडे फेरफटका मारत होते आणि भविष्यकाळात सिडको कशा प्रकारे हे नोड उभे करेल, सेक्टर उभे करेल ही चिंता होती. त्यावेळेला 95ला निवडणुका लागल्या, 57 नगरसेवक होते, 57, त्याच्यापैकी 34 नगरसेवक माझ्या नेतृत्वाखाली शिवसेनेमधून निवडून आले. बाळासाहेब ठाकरेंनी त्याला जबाबदारी पूर्ण माझ्याकडे दिली होती. गणेश नाईकाकडे जबाबदारी देऊन टाका, तो जे काय करायचं ते करील. त्यावेळेला संजू नाईक पहिले महापौर झाले, दुसरे महापौर दंडे, सुषमा दंडे मॅडम झाल्या, तिसरे महापौर विजया म्हात्रे मॅडम झाल्या, चौथे चंदुराने आपल्याच इथल्या सेक्टरचे म्हणजे पलीकडच्या, आणि पाचवे तुकाराम नाईक. पुन्हा 2000 साली पुन्हा निवडणुका सुरू झाल्या. त्याला मी शब्द दिला होता, की Navi Mumbai च्या जनतेला 20 वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही. वाढली का? आणि आज पुन्हा शब्द देतो, पुन्हा 20 वर्ष पुढची घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही. त्याच्यानंतर 2000 नंतर पुन्हा 5 वर्ष संजू नाईक महापौर झाले. त्याच्यानंतरच्या 5 वर्षामध्ये मनीषा भोईर पावण्याच्या आणि जुगावच्या अंजली भोईर त्या दोघीजणी महापौर झाले. त्याच्यानंतरच्या 10 ते 15 कालखंडामध्ये 5 वर्ष सागर नाईक महापौर झाले. नंतरच्या टप्प्यामध्ये सुधाकर सोनावणे 2.5 वर्ष आणि 2.5 वर्ष. त्या लोकांना माझं आव्हान आहे की महाराष्ट्रातलं ते हिंदुस्थानमध्ये मी अहंकाराने बोलतो, विनम्रपणे बोलतोय, जनतेचं प्रेम हीच गणेश नाईकची ताकद आहे. त्या ताकदीच्या जीवावर 25 वर्ष नॉनस्टॉप महापौर बनण्याचं भाग्य Ganesh Naik शिवाय या देशामध्ये कुठल्याही नेत्याला लाभलं नाही. हा अहंकार नाही, हे जनतेच्या प्रेमाची पावती मी सांगतो. आता मोरबे धरणाचं पाणी 450 MLD आणि ते जो FSI वाढवला तो जर का जनतेच्या हिताकरता वाढवला असता आमची काय त्याला हरकत नव्हती. परंतु बिल्डर लोकांचं हित लक्षात घेऊन बिल्डर लोकांच्या दलालांच्या सल्ल्यानं त्या ठिकाणी या योजना राबवल्या गेल्या. त्यांना आता पता माहीत नाही. आणि परवा सानपाड्याला बोललं की त्यांचा टांगा पलटी कर, मी ओपनली चॅलेंज देतो. काय बोलले? एकनाथ शिंदेला हलक्यात घेऊ नका, टांगा पलटी घोडे फरार. मग तू गणेश नाईकला हलक्यात धरलंस ना तू? तुझ्या मुलाचा कल्याण लोकसभा मतदारसंघ, त्यामधला एक कल्याण ग्रामीण मतदारसंघ, त्याच्यातली 14 गावं ती खरी म्हणजे मीच ठराव करून Navi Mumbai त समाविष्ट करायला सांगितली, पण अटी शर्ती सहित. अरे तुझ्या अगोदर 3 वेळा पालकमंत्री या जिल्ह्याचा मी होतो, विधानसभेचा आमदार होतो, मंत्रालयात बैठक घेतली, एका फरमान काढलं आणि 14 गावं समेत, म्हणजे आम्हाला हलक्यात धरलं नाही. मी चॅलेंज देऊन सांगतो, Ganesh Naik तुझा टांगा पलटी करेल, घोडे फरार नाही, घोडे बेपत्ता करून टाकेल. आणि चॅलेंज ओपन देतो. फक्त प्रश्न असा की भारतीय जनता पक्षाची शिस्त आहे की त्या पक्षामध्ये केंद्रस्तर, राज्यस्तर आणि जिल्हास्तर तेवढ्या जर मर्यादा नसताना तर मी खुलंच आव्हान देतो, पुढच्या लोकसभेच्या वेळेला तुम्ही स्वतः लढा आणि भारतीय जनता पक्ष एकही ठाणे जिल्ह्यातली जागा तुम्हाला येऊ दे, पालघर ठाणे एकही जागा मिळणार नाही.
आणि मग गावाला जायला लागेल. त्या गावाचं नाव काय? दरेगावाला जायला लागेल. काही अडलं गेलं की दरेगाव. आणि त्याच्या बच्चा म्हणजे तो कोण, तो खासदार काय म्हस्के का कसके, तो काय बोलतो, गणेश नाईकनी भूखंड लाटले. बोलायचं चॅलेंज आहे. राईट टू इन्फॉर्मेशन मधून माहिती काढा, प्रायव्हेट केसेस भरा. आणि गणेश नाईकनी एक इंच जागा, एक इंच कशाला, माझ्या ज्या ज्या ठिकाणी जागा कष्टाने घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी FSI अर्धा पण आम्ही वापरलेला नाही. बोलाची भाषा म्हणून बोलायचं, वृत्तपत्राच्या किंवा चॅनल लोकांना मी सांगतो, त्याला विचारा कुठला प्लॉट गणेश नाईकनी ग्रॅब केला आहे. उलट तुमची पापं तुम्ही आता खरं म्हणजे कोणाचा जुना इतिहास काढायची माझी इच्छा नाही. तुम्ही होता कुठे ना आला कुठे? भ्रष्टाचाराचा पैसा कमवला आणि आज तो Navi Mumbai च्या जनतेला वाटण्याचा प्रयत्न चालू आहे. Navi Mumbai ची स्वाभिमानी जनता हा पैसा घेणार नाही. घेणार आहे का? कारण तो हरामाचा पैसा आपल्या संसारामध्ये कुठे चाय पत्तीला जर लागला तरी ते विषच होणार आहे. मी कोणाला गरज असेल तर आमच्याकडे या, Ganesh Naik तुमचा मोठा भाऊ म्हणून तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करेल. परंतु अशा या हरामखोराचा पैसा तुम्ही घेऊ नका. मोरबे धरणाचं पाणी मी बोललो की जर का अशी स्थिती राहिली तर 2